मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज आपण आहे भिगवण या ठिकाणी. आज आपल्या सोबत आहेत भिगवण या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते रमेश दवडे साहेब. तर त्यांचे काही प्रश्न आहेत, तर त्या विषयाचीच आजची चर्चा आहे आपली BKP मराठीवरती. साहेब, आपलं स्वागत आहे BKP Marathi या आमच्या न्यूज चॅनलमध्ये. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
त्यांचं अनेक वर्षापासूनचं सामाजिक काम आहे. त्याचबरोबर पाठीमागच्या काळामध्ये त्यांनी इंदापूर सहकारी साखर कारखान्याच्या घोटाळ्याबाबत देखील आपल्या चॅनलला मुलाखत दिली होती. सविस्तर असा घोटाळा त्यांनी बाहेर काढला होता. त्याचबरोबर त्यांचे जे काही प्रश्न आहेत, म्हणजे पणन विभागाबाबत किंवा गाव पातळीवरती जो शेळ्या मेंढ्यांचा बाजार भरतो, जनावरांचा बाजार भरतो, तसंच धार्मिक जे काही उत्सव होतात, जयंत्या होतात, त्याबाबत त्यांची काय भूमिका आहे, त्याच विषयाची आजची आपण चर्चा आज घेऊन आलेलो आहे.
थकबाकीदार शेतकरी,
तसंच थकबाकीदार जे शेतकरी आहेत त्यांना कर्ज वाटप, कर्ज पुरवठा कसा केला जाईल, तर हे असे 2-4 विषयाची चर्चा आज त्यांची घेऊन आलेलो आहे. तर चला आपण चर्चेला सुरुवात करू. आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वात प्रथम आपण घंटी दाबून, बेल आयकॉन बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करावा, ही सर्वांना विनंती. तर साहेब, आपला नेमका काय म्हणजे काय प्रश्न आहे तो सर्वप्रथम आपल्याला सांगावा.
आम्ही गावामध्ये लोकांच्या विविध प्रश्नावरती काम करतो. त्याच्यामध्ये आमचं एक धोरण आणि भूमिका आहे की ह्या देशातील जे लहान बालक आहे, लहान बालकांकडं लक्ष दिलं पाहिजे, कारण ते उद्याचे आधुनिक भारताचे नागरिक होणार आहेत आणि त्यांच्या जीवनाची पायाभरणी चांगल्या प्रकारे व्हावी.
नागरिक
त्याचप्रमाणे जे शालेय विद्यार्थी, शालेय शिक्षण घेणारे विद्यार्थी आहे, पहिली ते हायस्कूलपर्यंतचे विद्यार्थी, त्यांच्याकडं सुद्धा शासनाने, समाजाने, सामाजिक काम करणाऱ्या संस्थांनी, व्यक्तींनी लक्ष दिलं पाहिजे. ते जे लोक त्यांच्यासाठी विशेष प्राधान्याने खर्च करण्यात आले पाहिजेत, काम केलं पाहिजे.
काम केलं पाहिजे, तर माझा एक दुसरा एक प्रश्न, म्हणजे पहिला प्रश्न असा आहे की बघा, आपल्या पुणे जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी होते डॉक्टर दिवसे साहेब, त्यांनी पाठीमागच्या काळामध्ये असं सांगितलं होतं की आपल्या पुणे जिल्ह्याला जो कर्ज पुरवठा होतो म्हणजे विविध बँकातून, म्हणजे शेतकऱ्यांसाठी असेल, सगळ्याच, म्हणजे बँक असेल, सगळ्या संस्थांमधून, तर तो आता वाढून म्हणजे 74,000 तो वाढलेला आहे.
हो, संपूर्ण जिल्ह्यातल्या हो,
म्हणजे आता 3 लाख 3 लाख 3,01,000 एवढा कर्ज पुरवठा हा पुणे जिल्ह्यासाठी आहे.
25-26
म्हणजे विविध बँकांनी त्याचं टार्गेट ठेवलेलं आहे की एवढा आपल्याला उद्दिष्ट कर्ज पुरवठा एवढा झाला पाहिजे.
उद्दिष्ट ठेवलेलं आहे.
तर त्याबाबत आपली काय भूमिका?
तर पुण्याचे जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांची आणि आर्थिक पतपुरवठा करणाऱ्या संस्थांची बैठक घेऊन 2025-26 साठी 3,01,600 कोटी रुपयाचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना 27/1/2025 रोजी हे पत्र दिलेलं आहे, हे निवेदन दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे की बाबा ह्या जिल्ह्यातले जे थकबाकीदार शेतकरी आहेत, हे थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करणं, शेती पिकवण्यासाठी व शेतीपूरक व्यवसाय करण्यासाठी कर्ज मिळण्याची व्यवस्था हा
पुन्हा म्हणजे जे थकबाकीदार आहेत त्यांना परत एकदा कर्ज देण्यात यावं, थकबाकीचं गठन करून पुन्हा त्यांना कर्ज,
हो, काही जे नियमानुसार जे करता येणं शक्य आहे, नियमाच्या अधीन राहून त्यांनी हे गोष्ट करावी. ह्या 3,01,600 कोटी रुपयाच्या एवढ्या मोठ्या पैशामध्ये सुद्धा ह्या कर्जदाराचा विचार केलेला नाही, थकबाकीदार कर्जदाराचा.
म्हणजे जे थकबाकीदार नाहीत अशांनाच कर्ज वाटप होत आहे.
हो, आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने ह्या सगळ्यामध्ये शेतकरी जो आहे, बहुसंख्य शेतकऱ्यांना म्हणजे त्या ज्या शेतकऱ्यांची जी संख्या आहे जिल्ह्यातली, त्याचा हिशोब करून त्यांना त्याच्या वाटणीला फार मोठं कर्ज दिलं जात नाही, म्हणजे पुरेशा प्रमाणात कर्ज दिलं जात नाही. तर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना अशी विनंती केलेली आहे की बुवा ह्या सर्व लोकांचा, शेतकऱ्यांचा प्राधान्याने विचार करावा. आमचा अर्ज माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी जिल्हा कृषी अधिकारी यांच्याकडे तो दिलेला आहे, त्यांच्याशी आम्ही बोललेलो आहोत.
वर्ग केलाय. म्हणजे मग आता समजा जर कर्ज नाही मिळालं तर काय करणार आहे तुम्ही?
आम्ही याचा शेतकऱ्यांनी हा जो जिल्हा बँकेकडे जे प्रतिनिधी आहे, बँक प्रतिनिधी डायरेक्टर, त्या जिल्हा बँकेमध्ये सामोपचार कर्ज परतफेड योजना शेतकऱ्यांसाठी नाही, जी सर्व बँकां, राष्ट्रीयकृत बँकांमध्ये असती सामोपचार कर्ज परतफेड योजना, ती शेतकऱ्यासाठी
शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? प्रामुख्याने राबवली पाहिजे.
राबवली पाहिजे जिल्हा बँकेने.
म्हणजे हा, म्हणजे जर राबवली तर जे बाबा अडचणीतले शेतकरी त्यांना त्याचा फायदा होईल.
हो.
बरोबर. तर आपला दुसरा एक विषय असा आहे की आता बघा, पणन विभागाने पाठीमागच्या काळामध्ये एक GR काढला होता.
हो. हो.
काय काढला होता? महाराष्ट्रातल्या ज्या काय बाजार समित्या आहेत किंवा उपबाजार समित्या असतील, ज्या ठिकाणी शेळी मेंढ्यांचा बाजार भरतो, तसंच जनावरांचा बाजार, धान्य बाजार आणि जनावरांचा बाजार.
हो. हो. धान्य बाजार, धान्य बाजार. हो.
आता धान्य बाजारांसाठी पणन विभागाने निर्णय घेतलेला आहे की बाबा आडत द्यायची नाही.
म्हणजे आडत घ्यायचीच नाही शेतकऱ्याकडनं.
हो, शेतकऱ्याकडून नाही घ्यायची.
तसंच शेतकऱ्याचा जो शेतकऱ्याची जी जनावरं विक्रीसाठी आणली जातात आडतीवरती, तर त्याची जी पावती घेतली जाते ग्रामपंचायतीकडनं, म्हणजे कुठल्याही गावचा बाजार असू द्या, म्हणजे समजा तुमचं बाबा भिगवण असेल, इंदापूर असेल, अकलूज असेल, आता तिथलं जे समजा ग्रामपंचायत असेल, नगर परिषद असेल, ती तिथं जनावरांची ती आणल्यावरती पावती घेते 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये.
हो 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 महाराष्ट्रातलं कुठलंही गाव. हो. काय?
तर ह्या पावती घेऊ नका असं पणन विभागाचा GR आहे, तरी देखील घेतलं जातं.
हो.
मग ह्याच्यावरती काय आपण?
मग हे आम्ही जे भिगवण गावचे आहे ती भिगवण गावची ग्रामपंचायत सुद्धा शेतकऱ्याकडनं धान्यावरती 5 रुपये कर घेते.
म्हणजे आडतीला धान्य आणल्यावर पोत्याला 5, मग
हो, 5 रुपये पोत्याला नाही, ठिक्याला 50-60 किलोचं जे ठिका असतं, पोतं 100-125 किलोचं असतं, तर ते 5 रुपये ठिक्याला घेते आणि 10 रुपये शेळ्या मेंढीला घेते.
म्हणजे शेळी बाजारात आणली की 10 रुपये त्याची पावती फाडायचीच.
10 रुपये घेते. आणि त्या शेळी बाजारामध्येच माशाची विक्री होती. मासेवाले मासे आणतात, त्यांच्याकडनं कर ग्रामपंचायत घेत नाही, पण शेतकऱ्याकडनं घेते. ही शेतकऱ्याचं आर्थिक शोषण आहे. त्यासाठी आम्ही माननीय पणन संचालक यांना अर्ज दिला होता, मार्केट कमिटीला अर्ज दिला, ग्रामपंचायतला अर्ज दिला. तर ते पणन संचालक साहेबांनी आणि मार्केट कमिटीच्या चेअरमन साहेब आणि सचिव साहेबांनी ग्रामपंचायतला पत्र दिलं की हे कर घेण्यात येऊ नये. तसा तसा बोर्ड लिही लावला.
म्हणजे हा नियम अख्ख्या महाराष्ट्राभर लागू आहे.
हो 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 हो
म्हणजे महाराष्ट्रात कुठलीच ग्रामपंचायत, कुठलीच नगरपालिका, महानगरपालिका जिथं जनावरांचा बाजार भरतो किंवा माशाचा बाजार असेल, जनावरांचा किंवा धान्याचा बाजार असेल, तिथं त्या नगरपालिकेने, ग्रामपंचायतीने कसल्याही प्रकारचा कर घेऊ नये असा नियम असताना देखील घेतला जातोय.
हो हो. हो,
मग ह्याच्यावरती आता ग्रामपंचायत घेते तुमची, मग आता काय करणार आहे तुम्ही त्याबाबत पत्र दिलं तरी?
ते ग्रामपंचायत घेते. आम्ही आता तहसीलदार साहेबांना, तालुक्याचे तहसीलदार साहेब, BDO साहेब यांना पत्र दिले की ग्रामपंचायतनी जो कर घेतलेला आहे मागच्या आम्ही 3-4 वर्ष झाले हे आंदोलन करतोय, तर 3-4 वर्षापासूनचा जो काय शेतकऱ्यांकडून कर घेतलेला आहे तर तो कर त्या शेतकऱ्यांना माघारी दिला पाहिजे ग्रामपंचायतने.
मग ह्या पैशाचं कर होतंय काय? ग्रामपंचायतीला ते जमा होत्यात. जसं आता बघा, आपल्या इथे लिमगावला पण बाजार भरतो शेरडांचा, तुमच्या भिगवणला भरतो.
हो हो हा भरतो.
मग हे पैसे करतेत काय, हे दाखवतेत का तरी दप्तरी?
दप्तरी 70,000 रुपये, 80,000 रुपये त्यांचा लिलाव होतो महिन्याचा.
म्हणजे निलाव दिला जातो ठेकेदारी पद्धत, मग ते ठेकेदाराने वसूल करायचे.
हो हो, त्या ठेकेदारांनी वसूल करत असताना आपल्या भिगवण गावामध्ये आम्ही पाहिलं की सीझनला, मक्याच्या सीझनला 5-10 हजार पिशव्या एवढ्या एका रविवारी येतात आणि ते शेळ्या मेंढ्या त्या 1500 येतात.
बरोबर.
म्हणजे त्यांना एका रविवारला जवळपास बरेच पैसे मिळत असतात.
लाखभर रुपये ते एकाच बाजारावर जमा होत्यात 10-10 रुपयांनी म्हणलं तर
हो, 10 रुपये
1000 पिशव्या आल्या तरच 10,000 झाले ना.
नाही, पिशवीला 5 रुपये घेतात, 10 रुपये नाही घेत, 5 रुपये घेतात ते.
5 आहे का? 5,000 झाले मग.
हो, त्या प्रमाणामध्ये ते पैसे घेत असतात. किती जे काय असतील, आमचं तसं नाही. आमचा मुद्दा आहे की बाबा तुम्ही घेणं अन्याय, हा
चुकीचं आहे, म्हणजे पैसे घेणंच चुकीचं आहे. मग ह्याच्यावर गुन्हे का तुम्ही दाखल करत नाहीत?
चुकीचं आहे.
त्या पणन विभागाचा जार दाखवून पोलीस स्टेशनला
तो काय आहे, आमची ती एक कमकुवतपणा आहे असं आम्ही मान्य करतो, कारण आम्हाला हा शेतकऱ्यांचा बी आणि आमच्या कार्यकर्त्यांचाही.
शेतकऱ्याचा. हा.
आणि तो जे आहेत ग्रामपंचायतचे ग्राम विकास अधिकारी किंवा सरपंच, ह्या लोकांची ती एक दंडेलशाही आहे.
मग एक प्रकारे टोळी झाली ही बी लुटमारीची.
हा, असं म्हणायला हरकत नाही.
भारतीय घटनेप्रमाणे 10 रुपयापेक्षा अधिक रक्कम जर तुम्ही घेतली एखाद्याकडनं तर ती खंडणीमध्ये मोडली जाते ना.
आणि
मग तुम्ही का गुन्हे दाखल करत नाही ते?
असं का आम्हालाही माहित आहे, आताच माहित होतं की 10 रुपयापेक्षा आगाऊ पैसे घेतले खंडणी वगैरे काय, आमचा काय एवढा अभ्यास नाही. पण आम्ही माननीय हे जे आहेत बीडीओ साहेब त्यांना अर्ज दिलाय, त्यांनी चौकशी करायला अधिकारी नेमले, विस्तार अधिकारी, त्यांनी आमचे जबाब घेतले, पण अजून तो अहवाल काय वर पाठवाना. तर आम्ही आता पुढल्या आठवड्यामध्ये माननीय आयुक्त साहेब आस्थापना विभाग यांच्याकडे, उपायुक्त यांच्याकडे आता एक अपील करणार आहे.
पाठपुरावा सुरू आहे माझा.
हो.